वक्फ विधेयक बिल जे आत्ता मांडलं गेलं त्या विरोधात लोकसभेत केलेलं मतदान आणि त्यासोबतच नुकतीच पहलगाम हल्ल्यावर केलेली एक पोस्ट नेते आणि अभिनेते अमोल कोल्हे यांना चांगलेच अडचणीत आणणारी ठरलेली आहे. कारण डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या राजकीय भूमिकेचा फटका हा त्यांना त्यांच्या शिवपुत्र संभाजी या महानाट्याला बसलेला आहे. कारण महानाट्याचे सगळे प्रयोग रद्द करण्यात आले आहेत. डॉक्टर अमोल कोल्हे हे लोकसभेत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार आहेत. लोकसभेत डॉक्टर अमोल कोल्हे हे आपल्या म्हणजेच शरद पवार यांच्या पक्षाची भूमिका सभागृहात वेळोवेळी मांडत असतात. मात्र आता त्यांनी घेतलेली राजकीय भूमिकाच त्यांना अडचणीची ठरू लागलेली आहे. शिवपुत्र संभाजी या महानाट्याला त्यांच्या भूमिकांचा फटका बसू लागलेला आहे. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याबाबत डॉक्टर अमोल कोल्हे यांनी एक वक्तव्य केलं होतं आणि या वक्तव्यामुळे नाराज होऊन नाशिक येथील महानाट्याचे आयोजक गोपाळ पाटील यांनी शिवपुत्र संभाजी या महानाट्याच्या आयोजनामधून ऐनवेळी माघार घेतली, अंग काढून घेतलं. त्यामुळे या महानाट्याच्या बुधवारचा म्हणजे तीस तारखेचा प्रयोग रद्द करावा लागला होता आणि एक ते चार मे या चार दिवसात महानाट्याचे प्रयोग होणार आहेत असं सांगण्यात आलं होतं. मात्र आता पुढचे सगळेच शो रद्द झाल्याचं डॉक्टर अमोल कोल्हे यांनी स्पष्ट केलं आहे. भाजप नेते गोपाळ पाटील यांच्या ज्ञानवर्धिनी विद्याप्रसारक मंडळाच्या वतीनं तपोवनातील मैदानावर दिनांक तीस एप्रिल ते पाच मे दरम्यान डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या शिवपुत्र संभाजी या महानाट्याचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यासाठी पाटील यांच्याकडून गेल्या दीड महिन्यापासून तयारी देखील सुरू होती. पहलगाम येथे दहशतवादी हल्ला झाल्यानंतर डॉक्टर अमोल कोल्हे यांनी त्या संदर्भात माध्यमांकडे प्रतिक्रिया व्यक्त केली होती. त्यावरून डॉक्टर अमोल कोल्हे यांना ट्रोल केलं जात होतं. गोपाळ पाटील हे भाजपचे नेते आहेत, तर डॉक्टर अमोल कोल्हे हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार आहेत. पाटील यांनी डॉक्टर अमोल कोल्हे यांना राजकीय भूमिका बाजूला ठेवण्याची विनंती केली होती. मात्र डॉक्टर अमोल कोल्हे आपल्या भूमिकेवर ठाम राहिल्यानं पाटील यांनी आयोजनामधून ऐनवेळी अंग काढून घेतलं, ते बाजूला झाले. याबाबत पाटील यांनी माध्यमांना सांगितलं की संसदेत वक्फ बोर्ड विधेयक सादर केल्यानंतरही डॉक्टर अमोल कोल्हे यांनी त्याविरोधात प्रतिक्रिया दिली होती, तेव्हाही मी त्यांच्याशी चर्चा केली होती. पहलगाम हल्ल्याबाबत आक्षेपार्ह वक्तव्य केल्यानंतर व्यथित झालो आणि आयोजनातून शेवटी मी माघार घेण्याचा निर्णय घेतलेला आहे.
दरम्यान पाटील यांच्या माघारीनंतर डॉक्टर Amol kolhe यांनी नाशिकमधील काही दानशूरांशी संपर्क साधला होता. ह्या नाटकाचे प्रयोग व्हावे यासाठी त्यांनी शेवटपर्यंत प्रयत्न केले, मात्र अवघ्या सतरा ते अठरा तासात हे सगळं करणं शक्य नसल्याचं डॉक्टर Amol kolhe यांनी त्यांच्या व्हिडिओमध्ये म्हटलेलं आहे. ज्या प्रेक्षकांनी तिकीट काढले होतं त्यांचे पैसे परत केले जातील असंही कोल्हे यांनी यावेळी सांगितलेलं आहे. एकंदर पाहिलं तर डॉक्टर Amol kolhe यांच्या राजकीय भूमिकांचा फटका त्यांच्या मूळ भूमिकेला बसताना दिसत आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.